फक्त लोकसेवेचं व्रत सांगून तुमचे आमचे पैसे लुटायचं काम हे लोकांनी सुरू केलेलं आहे. यांचे पर्सेंटेज, यांची टक्केवारी, यांचा विकास म्हणजे काय? टक्केवारीचा विकास आहे. एकाला टक्के मिळाले नाहीत म्हणून दुसरा त्याची टक्केवारी काढतोय, कोणी कोणाला रेती माफिया सांगतोय आणि ते आमच्यावर आरोप करतात. यांचा जन्म तर नाना पटोलेनच घातलेला आहे. दोघही जण हे जे भांडतात तुमच्या शहरामध्ये, नाही तर वार्डाचे मेंबर नसते झाले दोघे जण, दोघही. आणि यांची उंची पण नाही ना, उंची आहे का त्यांची? नाना पटोलेवर टीका करायची उंची आहे का त्या लोकांची? पण येऊन जाऊ नाना पटोले, अरे मी तर तुमच्या वाटेत जात नाही आहे, पण ज्या दिवशी तिसरा डोळा उघडला ना त्या दिवशी तुमचं साल्या उंचीचं आता जेवढे दिसतं त्याच्या खाली घुसून टाकेल तुम्हाला. आखरी तुम्ही माझ्या भंडारा जिल्ह्याला लुटायसाठी नाही आले. आणि भाजपची तर अशी अवस्था झाली आता खासदार साहेब, यांच्याजवळ नेता भंडारा जिल्ह्यातच नाही, यांना पार्सल आणावा लागला. भंडारा जिल्हा त्यांच्याजवळ भाजपजवळ नेताच नाहीये, कुठला आहे तो पार्सल. म्हणजे भाजपची अवस्था. आता सेनेचा तर काय चमत्कार आहे तुम्हाला माहिती आहे. आता मला रिपोर्ट आला, काही पोलीसमध्ये आमचेही काही लोक आहेत, वरचे अधिकारी काय लक्ष घालतात की नाही घालत मला माहिती नाही, त्यांनी नोंद घ्यावी पोलिसांनी पण, नाही तर देऊ द्या पैसे देऊ द्या, काही अडचण नाही. आता भाजपचा काहीतरी सात हजार रुपयाचा रेट झाला, मग आता शिवसेनावाला जो आहे तो म्हणते येणं सात मी आठ झाली पाहिजे, बोली वाढली पाहिजे. पैसा कोणाचा? पैसा कोणाचा? तुमचा. हे काही रोजगार हमीच्या कामावर नव्हते गेले फडणवीस, एखनाथ शिंदे आणि प्रफुल पटेल काही रोजगार हमीच्या कामावर नाही गेलेत होते. काही घामाचा पैसा तर नाही आहे. पैसा यांनी भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कमवला आणि पैसे देऊन अगर आपलं मतदान घेण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदींनी बिहारमध्ये बिहारमध्ये दहा दहा हजार रुपये तुमच्या खात्यात टाकले बायांच्या तिथल्या. आपल्या इथं दीड हजार, आपली किंमत कमी आहे, तिकडे दहा हजार बिहारमध्ये. आता बिहारमध्ये सोशल मीडियावर बघा तुम्ही, झाल्याबरोबर गरिबांचे घरं पहिले उद्ध्वस्त केले. दहा हजार घेतलेत ना तुम्ही आमचे, सत्ता त्यांच्या हातात आली, सत्तेचा दुरुपयोग करायला लागलेत. हे तुमचे घरं बांधून देऊ शकत नाही, तुमचे जे काय झोपडी असेल ते झोपडीला पाडायची व्यवस्था हे करू शकतात. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ तुमच्याजवळ इथं आलेली आहे.